रोज रोज तेच तेच डाळ भात खायचा कंटाळा आलाय ना? अरे मग वाट कसली बघताय? चला पटकन हा व्हिडिओ बघा आणि मस्त आज संध्याकाळी छान मस्त शेजवान न्यूडल्सचा बेत करा. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ना मस्त चटपटीत असे शेजवान न्युडल्स बघतोय. त्यासाठी इथे मी गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता सॉरी बरं का, माझ्याकडून एक छोटीशी क्लिप इथे मिस झाली आहे, पण काही हरकत नाही, मी तुम्हाला तोंडी सांगते. तर बघा आता इथे सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्यात. तुम्ही लसूण आणि आलं किसून घेतलं तरी काही हरकत नाही, पण मी इथे सात ते आठ लसूण पाकळ्या चिरून घेतल्या होत्या. एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा स्लाइस करून घेतला आहे आणि एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची स्लाइस करून घेतली आहे. त्यानंतर आपण यामध्ये फरसबी घातली आहे. आता फरसबी माझ्याकडे घरात अवेलेबल होती म्हणून मी यामध्ये फरसबी घालून घेतली आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. आता बघा या भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अगदी त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कोणताही चायनीज आयटम आपण जेव्हा बनवत असतो ना तेव्हा तो हाय फ्लेमवर केला जातो, त्यामुळे या भाज्या आहेत त्या आपल्याला हाय फ्लेमवर छान एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायच्यात आणि त्यानंतर यामध्ये स्लाइस केलेला बारीक स्लाइस करून घेतलेला कोबी घालायचा आहे. आता कोबीची क्वांटिटी थोडी जास्त घालायची, त्यामुळे या चायनीजला एक नंबर फ्लेवर येतो, एक नंबर टेस्ट येते. आता हा कोबी आहे तोही आपल्याला या फोडणीबरोबर एक ते दोन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कोबी छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही गाजरही घालू शकता स्लाइस करून, आणि तुम्हाला जर भाज्या अशा स्लाइस करून नको असतील तर तुम्ही बारीक चॉपरनी कट करूनही भाज्या घातल्या तरी काही हरकत नाही. पण या न्यूडल्समध्ये लहान मुलांना अशा स्लाइस केलेल्या भाज्या थोड्या अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि त्यांनाही खायला खूप छान वाटतं, कलरफुल दिसतात noodles त्यामुळे. तर बघा आता कोबी छान एक ते दोन मिनिटभर आपल्याला इथे परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चायनीज सॉस घालून घ्यायचेत. आता या चायनीज न्यूडल्ससाठी आपल्याला इथे tomato sauce, dark soya sauce आणि रेड चिली सॉस लागणार आहे, व्हिनेगर लागणार आहे. तर बघा आता या कोबी परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे, टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला डार्क सोया सॉस घालून घ्यायचा आहे. आता हे बेसिक सॉस आहेत ते आपल्याला या चायनीज न्यूडल्समध्ये घालून घ्यायचे आहेत. तर काय होतं ना, रोज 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 तेच ते जेवण खाऊन मोठ्यांना कंटाळा येतो, तर लहान मुलं बोर होणारच. तर कधीतरी असं त्यांच्या आवडीचं असं चमचमीत घरात बनवलं ना तर तेही जाम खुश होतात. त्यामुळे तुम्ही हे या अशा थोड्या थोड्या बेसिक वेगवेगळ्या गोष्टी करत जा नेहमी. आता बघा त्यानंतर इथे एक ते दीड चमचा मी डार्क सोया सॉस घालून घेतला आणि अगदी अर्धा चमचा मी इथे व्हिनेगर घालून घेतलं आहे. आता व्हिनेगरमुळे एकदम चटपटीत अशी चव येते याला.
जसे बाहेर noodles मिळतात तशी चव येते आणि अप्रतिम लागतं आणि खायलाही एक नंबर मजा येते. आता हे आपण Schezwan noodles बनवतोय तर शेजवान सॉस घालणं मस्ट आहे. मी इथे बघा एक ते दीड चमचा शेजवान सॉस घातलेला आहे. आता हा शेजवान सॉस मी घरी बनवलेला नाही, बाहेर जे विकत मिळतं तोच शेजवान सॉस इथे एक ते दोन चमचे शेजवान सॉस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे हक्का न्यूडल्सचं पॅकेट मिळतं त्याच्यावर ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात त्या इन्स्ट्रक्शननुसार मी हे noodles शिजवून घेतले होते. काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे noodles अगदी पाच ते सात मिनिटात छान या पद्धतीने शिजवून होतात. तर अशा पद्धतीने हे noodles शिजवून घ्यायचे आणि आता या सगळ्या भाज्यांमध्ये आपल्याला हे शिजलेले noodles घालून घ्यायचेत आणि या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे noodles मिक्स करत असताना दोन फोकचा वापर करा किंवा चिमट्याचा वापर करा. आपल्याला चमच्याने हे noodles व्यवस्थित हलवता येत नाहीत, त्यामुळे या पद्धतीने फोकनी त्याला एकजीव करून घ्यायचं किंवा जर तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने सुद्धा अगदी व्यवस्थित हे noodles आपल्याला एकजीव करून घेता येतात, व्यवस्थित मिक्स करून घेता येतात. आता छान एक दोन मिनिटं छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता सगळ्या आपण हे न्यूडल्समध्ये जे सॉस वापरले त्या सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना अगदी बेतानी घालायचं, नाहीतर हे noodles थोडेसे खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मीठ घालताना अगदी अंदाजाने मीठ घालायचं आणि त्यानंतर यामध्ये एक ते दीड चमचा मी अगदी छोटा आपला जो चहाचा चमचा असतो त्या चमच्याने काळी मीठ मिरीची पावडर घातली आहे, ब्लॅक पेपर पावडर घालून घ्यायचे. आता त्यानंतर हे सगळे जे noodles आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. या सगळ्या गोष्टी शक्यतो हाय फ्लेमवर करायच्या, जेणेकरून noodles आपले एकदम चटपटीत जसे बाहेर मिळतात तसे आपले noodles तयार होतात. आता तुम्ही बघू शकता अगदी मोकळे आणि एक नंबर रंग अप्रतिम आलाय, त्याचबरोबर सुगंध एक नंबर येतोय आणि अशा पद्धतीने झटपट अगदी पाच ते दहा मिनिटात हे noodles आपले तयार होतात खाण्यासाठी आणि एक दिवस तेवढाच आपल्यालाही आराम मिळतो. तर नक्की एकदा या पद्धतीने हे चायनीज Schezwan noodles ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की खूप लोकं आहेत ते व्हिडिओज बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत, तर असं करू नका, सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट असते, आम्हाला खूप जास्त मोटिवेशन मिळतं, कॉन्फिडन्स येतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील आणि छान छान नवनवीन गोष्टी ट्राय करून खायला मिळतील. चला तर मग पटकन या शेजवान न्युडल्स रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Thank you.